गुरुवारी माननीय आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे सरांनी जो झोनला जनता दरबार घेतला, त्याचं मी पहिला आभार मानतो, कारण की पहिल्यांदा म्हणजे महापालिकेच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा जे झोन क्रमांक म्हणजे झोनमध्ये जो जनता दरबार झाला, त्या जनता दरबारला उपस्थित सर्व उपायुक्त, अतिरिक्त आयुक्त, त्याचबरोबर झोनल अधिकारी हे उपस्थित होते. काल नागरिकांचे जी विविध प्रश्न होते, ड्रेनेज, पाणी, रस्ता, लाईट किंवा इतर जे प्रश्न होते, ते बऱ्यापैकी सॉल्व करण्याचं काम अ, माननीय आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे सरांनी जे केलं, मी त्यांचं मनापासून आभार मानतो. आणि असंच सोलापूरच्या ग्राउंडवर फिरून साहेबांनी स्वतः लक्ष जर दिलं तर ह्या सोलापूरचा विकास व्हायला वेळ लागणार नाही. मी असंच अ, एक नंबर झोन, दोन नंबर, तीन नंबर सर्व झोनला अ, साहेबांनी झोन जनता दरबार घ्यावं व जी नागरिकांना येता येत नाही महापालिकेमध्ये दरबारला, ते त्यांच्या भागातील झोनच्या दरबारला येतील व ल- जनतेची जे सर्व प्रश्न मार्गी लागतील. धन्यवाद.